नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. तर alp bhudharak dakhala काढण्यासाठी जी कोणती आवश्यक कागदपत्रे लागतात ती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आणखी असेच दाखले किंवा प्रमाणपत्र काढण्यासाठी जी आवश्यक कागदपत्रे लागतात त्याविषयी आपले व्हिडिओ येत राहतील. तर जाणून घेऊया alp bhudharak dakhala काढण्यासाठी जी कोणती आवश्यक कागदपत्रे लागतात. तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम ओळखीचा पुरावा किमान एक हा लागणार आहे. तर ओळखीचा पुरावा कोणता, तर पारपत्र, पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदार ओळखपत्र, अर्जदाराचा फोटो, निमशासकीय ओळखपत्र, R S B Y card, job card आणि वाहन चालक म्हणजे लायसन्स. या ठिकाणी तुम्ही यातील कुठलंही एक ओळखीचा पुरावा म्हणून देऊ शकता. तर आता आधार कार्ड हे सर्वांकडे कंपल्सरी असतं, त्याच्यामुळे तुम्ही आधार कार्ड देऊ शकता. तर त्यानंतर पत्त्याचा पुरावा म्हणून पारपत्र, वीज देयक, भाडेपावती, शिधापत्रिका, दूरध्वनी देयक, पाणीपट्टी पावती, मालमत्ता कर पावती, मतदार यादीचा उतारा, वाहन चालक, मालमत्ता नोंदणी उतारा, सातबारा आणि आठचा उतारा यामधील एक तुम्ही पत्त्याचा पुरावा म्हणून देऊ शकता. तर खाली तुम्हाला तलाट्याचा अहवालही या ठिकाणी लागणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला स्वघोषणापत्र आणि संबंधित जागेचा सातबारा आणि अटचा उतारा या ठिकाणी लागणार आहे. तुम्हाला स्वघोषणापत्र आणि तुमच्या जागेचा सातबारा आणि अटचा उतारा या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. तर नो सर्व्हिस डिटेल मध्ये तुम्हाला टाइम लिमिट पंधरा, तहसीलदार आणि सब डिव्हिजन ऑफिसर आणि ऍडिशनल कलेक्टर अशा प्रकारे आहे. तर मित्रांनो याला alp bhudharak दाखल्यासाठी फॉर्म आणि स्वघोषणापत्र कशा प्रकारे भरतात ते या ठिकाणी आपण व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर याची लिंक तुम्हाला, या पीडीएफ ची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी मिळून जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही महासेवा ई केंद्र मध्ये फॉर्म भरू शकता. अल्पभूधारक शेतकऱ्याच्या प्रमाणपत्रासाठीचा अर्ज हा असणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला आधार क्रमांक, खाली तुमचं संपूर्ण नाव, या ठिकाणी तुमचं लिंग पुरुष असेल तर पुरुष, स्त्री असेल तर पुरुष, अर्ज करणारी व्यक्ती, त्यानंतर तुम्हाला जन्मतारीख टाकायची, त्यानंतर व्यवसाय तुमचा जो असेल तो, त्यानंतर निवासी पत्ता टाकायचा आहे, त्यामध्ये तुमचं गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड जो असेल तो, त्याच्यानंतर तुमच्याकडे भ्रमणध्वनी म्हणजे तुमचा